विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या जनता दरबारात मोदी शिंदे सरकार मुर्दाबादच्या जोरदार घोषणा. बुलढाणा येथे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज जनता दरबार भरवला होता. यावेळी जिल्हाभरातील प्रशासनाकडे प्रलंबित असलेल्या प्रकरणाचा निपटारा व्हावा याकरिता मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी आले होते. त्यांचे म्हणणे ऐकत त्यांच्या प्रकरणावर संबंधित अधिकाऱ्यांशी थेट संपर्क साधून प्रकरण निकाली काढण्यासाठी विरोधी पक्षनेते यांनी संबंधिताच्या प्रकरणाला कव्हरिंग लेटर लावून प्रकरण निपटारी काढण्यासाठी निर्देश दिले. याचवेळी अंगणवाडी आशा वर्कर्स यांचे मागील 1.5 महिन्यांपासून विविध मागण्यांसाठी सुरू असलेले आंदोलन, यातील आंदोलनकर्त्या महिलांनी आशा गटप्रवर्तक व मदतनीस यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या जनता दरबारात उपस्थित होऊन त्यांना निवेदन दिले. यावर अंबादास दानवे यांनी आपण त्यांच्यासोबत असून त्यांच्या समस्या ह्या शासन दरबारी मांडणार असल्याची ग्वाही देखील यावेळी या आशा गटप्रवर्तक अंगणवाडी मदतनीस सेविका यांना दिला आहे.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? हम सब, हम सब. आवाज दो, अरे आवाज दो. CITU जिंदाबाद, CITU जिंदाबाद. आशा गटप्रवर्तक एकजुटीचा, अंगणवाडी सेविका मदतनीस एकजुटीचा. हम सब.
हे मी तुम्हाला सांगतो, सगळ्यात आधी, कारण उद्धवजींना स्वतः येऊन हे आपण दाखवून दिलेलं आहे. बाकी कोणत्या राजकीय पक्षाचा नेता आला नाही नेला हे मला माहिती आहे, पण उद्धवजी ठाकरे जे या राज्याचे मुख्यमंत्री राहिले, शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेत, हे येऊन गेले. आणि ज्या अर्थी त्यांनी हा विषय दिला त्या अर्थी आमची सगळ्यांची ती जबाबदारी आहे. आणि मी या राज्याचा विरोधी पक्षनेता म्हणून या विषयावर सातत्याने विधिमंडळात सरकारच्या विरोधात आवाज उठवलेला आहे. परंतु तुम्हाला आज पुन्हा सांगतो की आज आपण भेटीनंतर पुन्हा एकदा ताकदीनं सरकारच्या विरोधात आपल्या मागण्यांसाठी आम्ही आपल्या मागे खंबीरपणे उभं राहण्याचं अभिवचन मी आज आपल्याला देतो. कारण आपण जे काम करतो, आपलं जे कार्य हे काही फार याचं फार सगळ्या समाजाच्या सगळ्या घटकांना माहिती आहे. आपलं कार्य आज अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांना आपण समाजापासून वेगळं करू शकत नाही. समाजाचा त्या एक भाग आहे. मग माझे कुटुंब माझी जबाबदारी असेल की आता नव्याने आरोग्याचा सर्वे करायचा असेल, या सगळ्या याच्यामध्ये जर कोण काम करतं तर आपण काम करता. आणि म्हणून आपले प्रश्न, आपल्या अडीअडचणी हे अतिशय योग्य आहे. निश्चित या सगळ्या प्रश्नाच्या बरोबर आपले प्रश्न सुटावे यासाठी आपल्या खांद्याला खांदा लावून नव्हे आपले दोन पाऊल पुढे जाऊन एक आम्ही सुद्धा संघर्ष करू अशा प्रकारचं अभिवचन देतो. सरकारला सुद्धा या विषयात जागरूक करण्याचं काम विरोधी पक्षनेता म्हणून मी करेल, हे मी आपल्याला अभिवचन देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.